तीर्थक्षेत्र पंढरपूरचा विकास करण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून पंढरपूर कॉरिडॉरची घोषणा करण्यात आली. मात्र शासनाचा हा कॉरिडॉर अन्यायकारक असल्याची भावना पंढरपूरमधील रहिवाशांमधून व्यक्त होताना दिसतेय. अतिशय अकराळ विक्राळ म्हणजेच पाचशे मीटर लांबीचा आणि जवळपास शंभर मीटर रुंदीचा हा कॉरिडॉर करण्याचा घाट सध्या प्रशासनाकडून घातला जातोय. पंढरपूर कॉरिडॉरला सध्या मंदिर परिसरातील नागरिक तसेच स्थानिक पंढरपूरकरांचा विरोध वाढताना दिसतोय. अनेक पद्धतीने येथील नागरिक या कॉरिडॉरला विरोध दर्शवित आहेत. मात्र प्रशासनाकडून कॉरिडॉर बाधितांपैकी ऐंशी टक्के नागरिक हे कॉरिडॉरच्या समर्थनार्थ असल्याची खोटी दिशाभूल करणारी माहिती काही दिवसांपूर्वी प्रसार माध्यमांना देण्यात आलेली होती. याचाच पर्दाफाश करण्यासाठी उद्या चौदा जून रोजी सकाळी दहा ते दुपारी तीन वाजेपर्यंत विठ्ठल मंदिर परिसरातील हिंदू महासभा भवन येथे पंढरपूर तीर्थक्षेत्र बचाव समितीकडून गुप्तपणे मतदान घेतलं जाणार आहे. या कॉरिडॉरमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांनी उद्या उत्स्फूर्तपणे मतदान करण्याचं आवाहन पंढरपूर तीर्थक्षेत्र बचाव समितीकडून करण्यात आलेलं आहे.
पंढरपूर तीर्थक्षेत्र बचाव समितीच्या वतीने उद्या सकाळी दहा ते तीन या वेळात हिंदू महासभा भवन येथे संभाव्य बाधितांचं मतदान घेतलं जाणार आहे. या कॉरिडॉर विरोधी कृती समितीने सर्व नागरिकांनी शासनाला माहिती देताना कळवलं होतं की आमचा कॉरिडॉरला विरोध आहे, पण तरीसुद्धा शासन अशी घोषणा करते की लोक सहमत आहेत. मग प्रत्यक्षात लोक कॉरिडॉरला विरोधात आहेत, पाठिंबा देत आहेत का कॉरिडॉरला विरोध करत आहेत का तटस्थ आहेत, या बाबतीमध्ये कॉरिडॉर विरोधी बचाव समितीने मतदान घेतलेलं आहे. हे गुप्त पद्धतीनं मतदान आहे, कोणावर याच्यातला दबाव नाही आहे. तरी हिंदू महासभा भवन या ठिकाणी उद्या सकाळी दहा ते तीन या वेळात आपला विचार व्यक्त करून जावा. हे मतदान शंभर टक्के गुप्त राहणार आहे.
माझी संभाव्य जी काही भा संभाव्य जी काही कॉरिडॉरमध्ये बाधक होणारे जी काही लोक आहेत त्यांना माझी एक तळमळीची विनंती आहे की तुम्ही उद्या दहा ते दो दहा ते तीन या वेळेत हिंदू भवनामध्ये उत्स्फूर्तपणे मतदान करा. कारण शासन जी आपल्याला पंढरपूरकर हे सकारात्मक आहेत कॉरिडॉरला असं जी काही बातम्या द्यायला लागलेलं आहे, यासाठी आपण मतदानाद्वारे आपण शासनाला दाखवूया की आमचा पंढरपूर कॉरिडॉरला पूर्णपणे विरोध आहे. त्यासाठी माझी सर्व बाधितांना विनंती आहे की सर्वांनी उत्स्फूर्तपणे मतदान करावं.
पंढरपुरातील बाधित होणारे सर्व समाज बांधव आणि महाद्वार, पश्चिमद्वार, विनयगल्ली, होळकरवाडा, शिंदेवाडा येथील भाडेकरू सर्वांनी लवकरात लवकर जास्तीत जास्त प्रमाणे झोपलेल्या शासनापुढे आपल्या त्यांना जाग आणण्यासाठी लवकरात लवकर आपण उद्याच्याला मतदानासाठी सर्वांनी सहकार्य करावे हे विनंती.